नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी पहा विस्ताराने. शेतकरी आणि बैल यांच्या नात्याची वीण घट्ट करणारा सण म्हणजे बेंदूर होय. भारतीय कृषी संस्कृतीमध्ये महत्त्वाचा घटक मानल्या जाणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता म्हणून कर्नाटकी बेंदूर सण घरोघरी मोठ्या उत्साहात साजरा करतात. त्यामुळे बेंदूर सणाला ग्रामीण भागात वेगळे महत्त्व आहे. बिद्री, बाचणी, साके, बोरवडे, फराकटेवाडी, उंदरवाडी, वाळवे खुर्द, सोनाळी परिसरात बेंदूर सण उत्साहात साजरा झाला. सकाळी बैलांची गरम पाण्याची आंघोळ घालून झुला, फुगे, गळ्यात माळा बांधून आकर्षक सजावट करण्यात आली होती. महिलांनी बैलांना ओवाळून गोडधोड नैवेद्य देण्यात आला. कष्टकरी बैलांच्या कृतज्ञता म्हणून घरोघरी मातीच्या बैलांची पूजा करण्यात आली. बिद्री व बाचणी येथे कर तोडण्याची परंपरा जपली तर साखे येथे पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. बिद्री येथे कर तोडण्याची गेल्या 50 वर्षांची परंपरा आहे. पारंपरिक पद्धतीने साजरा केलेल्या या कर्नाटकी बेंदूर सणात यावर्षी पालकमंत्री हसन मुश्रीफ व माजी आमदार के. पी. पाटील यांनीही उपस्थिती लावली. यावर्षी मुलकी पाटीलकीचा मान तानाजी शांताराम पाटील यांच्याकडे आहे. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, बैल हा शेतकऱ्यांचा जीवाभावाचा जोडीदार आहे. त्याच्या सोबतीनेच शेतकरी शेताशिवारात रमतो. जरी तो प्राणी असला तरी शेतकऱ्यांचा पोराबाळांएवढाच जीव बैलांवर असतो. शेतकऱ्यांच्या समृद्धीचा खऱ्या अर्थाने तो कर्ता करिता आहे. बाचणी येथे आनंदा दत्तात्रय पाटील यांच्या बैलाने कर तोडणी केली. यावेळी वाजत गाजत फटाक्यांच्या आतषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. वीरभद्र मंदिरासमोर आडवी कर बांधली होती. बैल पळवत आणून मोळीच्या दोरीवरून अलगद उडी घेतली. कर पाहण्यासाठी गावातील आबालवृद्धांनी गर्दी केली होती. साके येथे बेंदूर सणानिमित्त बैलांची सजवून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. हलगीचा कडकडाट, सजवलेली बैलजोडी आणि गावकऱ्यांच्या सळसळत्या उत्साहात निघालेली मिरवणूक लक्षवेधी ठरली. यावेळी महिलांनी बैलांचे औक्षणही केले. शेतकऱ्यांनी बैलांना रंगरंगोटीसह फुलांचे हार घालून अंगावर नक्षीदार झुलाने सजवले होते. बैलांची ही मिरवणूक पाहण्यासाठी मार्गावर गावकऱ्यांसह महिलांनी गर्दी केली होती. पारंपरिक वाद्याच्या तालात निघालेली बैलांची मिरवणूक लक्षवेधी होती.